आज मी आलेले आहे पालखीला ज्ञानेश्वर माऊलीच्या. ज्ञानेश्वर माऊलीला आज वाट लावायला आलेले आहे मी इथं. ज्ञानेश्वर माऊलीची पालखी ही आळंदीमधनं निघते, पुण्यामध्ये दोन दिवस मुक्कामी असते आणि मी आत्ता देवघाटाच्या खाली आहे, दूध वाटायला आले होते. आपल्या सालाप्रमाणे मी दरवर्षी दूध वाटत असते आणि आजही ते वाटप केलेलं आहे आणि आज इथं बसव बसलेले आहे व्हिडिओ करत. म्हणलं चला थोडीशी तुम्हाला माहिती सांगावं ज्ञानेश्वर माऊलीची. ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताई, सोपान काका आणि निवृत्तीनाथ हे यांना खूप म्हणजे असं त्रास देत होते, म्हणजे भिक्षा वगैरे मिळत नव्हती त्यांना. तर त्यावेळेस मग त्यांनी असा विचार केला की आपण पंढरपुरामध्ये जाऊन वास्तव्य आपले करू, ते ते आपली भिक्षा मागून आपण तिथं जगू शकतो, विठ्ठलाच्या दर्शन घेऊन आपण तिथं विठ्ठलाच्या चरणी राहून जगू शकतो. याप्रमाणे आपले हे चौघही भाऊ बहीण निघालेले होते. जाता जाता रस्त्यामध्ये प्रत्येकाची समाधी, मुक्ताईची समाधी, तुकाराम ह्याचे ज्ञानेश्वर माऊलीची तर आळंदीमध्येच आहे समाधी, मुक्ताईची समाधी, सोपान काकांची समाधी, निवृत्तीनाथांची समाधी. जाता जाता आपलं गावोगावी प्रत्येक समाधी आहेत त्यांच्या. आणि आता पंढरपूरला जाताना काय त्यांचं चौघं भाऊ बहीण काय पंढरपूरला एकदम गेले नाहीत, ते त्यांचे जाता जाता समाधी सगळं गावोगावी आहेत. त्यामुळं मग ही प्रथा कशी चालत आलेली आहे की त्यांना पंढरपुरामध्ये चौघं भाऊ बहिणींना जाता आलं नाही. मग आता विठ्ठलाने माझ्या दरबारी हे चौघं भाऊ बहीण आले नाही, देव बघा देवाची लीला कशी असते. त्यामुळं ही प्रथा चालू आहे की त्यांची पालखी घेऊन त्यांची समाधी म्हणजे त्यांचे पादुका घेऊन आपण वारकरी सगळे सगळे वारकरी आपण त्या चौघेही बहीण भावांना घेऊन थेट पंढरपुरामध्ये जाऊन त्यांना देवाच्या चरणी विठ्ठलाच्या दरबारामध्ये आपण त्यांना पोचतो करतो. असं आपल्याला देवानेच हे बुद्धी दिलेली आहे आणि देवानेच हे सांगितलेले आहे की या माझ्या भक्तांना तुम्ही आणून इथे सोडा. मग आपण ते वारकरी म्हणून ते कार्य करत आहे, त्याच्यामध्ये आपल्यालाही पुण्य मिळतं. आणि ज्ञानेश्वर माऊली हे सगळे चौघं भाऊ बहीण जे आहेत ते त्यांचं भरपूर पुण्य आपल्याला मिळतं, देवाचं पुण्य आपल्याला मिळतं. त्यामुळं वारकरी बनून ही नेहमी वारकरी बघून पा बनून पालखीमध्ये या चौघी चौघाही बहीण भावांना घेऊन पंढरपूरला नेऊन पोचतं करावं ही सर्वांच्या चरणी विनंती आहे.